दर्शनाची व्यवस्था कशी?
दर्शनाची जबरदस्त आहे आणि लोक जास्त आहे. पन्नास लाख लोक येईल यावर्षी.
पूर्ण हेच मला
आम्हाला सुखी मागायचंय, सुखी ठेवायचं.
पाऊस पाणी आहे?
आमच्याकडे पाऊस भरपूर आहे. दोन
पंढरपूरमध्ये विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी लाखो वारकरी जे आहेत ते पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. काही वारकरी देखील माझ्यासोबत आहेत. दादा, कुठून आलात?
नागपूरवरून. नागपूर नाग नागपूर.
काय या वर्षीची दर्शनाची व्यवस्था कशी?
दर्शनाची जबरदस्त आहे आणि लोक जास्त आहे यावर्षी. पन्नास हजार पन्नास लाख लोक येईल यावर्षी.
किती वेळ झालं तुम्ही या रांगेमध्ये?
सकाळी सहाला आलो.
सहाला.
सकाळी
सहा वाजतापासून.
तुम्ही कुठून आले दादा?
नागपूर.
तुम्ही?
आम्ही बी वाशिम जिल्हा.
काय देवाकडे काय मागणं आहे?
पांडुरंगाला पूर्ण हेच मला
आम्हाला सुखी मागायचंय, सुखी ठेवायचं.
पाऊस पाणी आहे का व्यवस्थित?
बस भरपूर आहे, भरपूर आहे दादा. आमच्याकडे पाऊस भरपूर आहे. दोन महिने.
काय कुठून आले दादा?
आम्ही नागपूर.
काय अं, प्रशासनाने व्यवस्था कशी केली दर्शनाची?
चांगली आहे, चांगली आहे.
बाकी नाही, व्यवस्था चांगली, बॅरिकेटिंग व्यवस्थित केली?
छान केली.
तुम्ही कुठून आले? काय पाऊस पाणी कसं आहे सध्या?
पाऊस पाणी बरं आहे. थोडा थोडा पडायला आहे, तेवढा काय नाही पडलेला.
देवाकडे काय मागणं आहे?
देवाकडे एवढंच मागणं आहे की ते बाबा हे पांडुरंगा, चांगली बरसात होऊ दे, चांगले पिकं येऊ दे, भरभरून आनंद होऊ दे. हा.
सगळा शेतकरी वर्ग सुखी होते, आनंदी होते, सगळ्याला सुख समृद्धी, आरोग्य दे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर पंढरपूरमध्ये लाखो वारकरी जे आहेत ते दाखल झालेत आणि ही बॅरिकेटिंग केली गेली आणि बॅरिकेटिंगच्या साह्याने सगळे वारकरी जे आहेत ते या ठिकाणी दर्शन घेत आहेत आणि त्यांच्यासोबत झालेली चर्चा. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या पंढरपूरमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दिंजुमिरिया, पंढरपूर.